कीर्तनाला आलेल्या किती सुना अशा आहेत उद्या सकाळी उठल्यानंतर सासूला कडकडून मिठी मारत्यात. अय सुना हो, किती सुना अशा आहेत ज्या सकाळी उठल्यानंतर सासूला कडकडून मिठी मारतात? दीक्षित महाराज मारतात पण मिठी नाही, मारतील पण मिठी नाही. उद्यापासून चालू करा. जिची सासून सून कीर्तनाला आली असेल तिनं देवाच्या मंदिरात जा, भगवान शंकरासमोर जा आणि सासूला अशी कडकडून मिठी मारा. आणि जिची सासू आता कीर्तनाला आली नसेल तिनं कीर्तन संपल्यावर घरी जायचं, रिकामं जायचं नाही, प्रसाद खायचा नंतर घरी जायचं, कारण आज आप्पाची पंगत आहे. आहे का नाही? तुम्ही म्हणायचं तुमची सासू अशी घरी झोपलेली असेल, टीव्ही चालू असेल, नातू समोर झोपलेला असेल, टीव्ही पाहत असेल, तुम्ही जोरात जायचं आणि म्हणायचं आत्या. तुम्ही आत्याच म्हणता ना. आता एक नवीन पद्धत आली बघा, सासूला आई आई म्हणायचं आणि म्हातारी कधी मरती हे सुद्धा माघारी म्हणायचं. आत्या उठा. म्हातारी म्हणाली हे बघ, दुपारी आपल्या दोघीच्या भांडणाचा आनंद अख्ख्या गावाने घेतला, आता मला भांडण करायचा मूड शिल्लक राहिला नाही. तरी.